नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या GANESH BAZARBHAV YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण हळदीचे बाजारभाव बघणार आहोत. आज हळदीला काय भाव मिळते या हिंगोली मार्केटमध्ये.
550, 550, 550, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 70, 80, 80, 90, 700, 700, 25, 30, 40, 45, 50, 55,
तर शेतकरी मित्रांनो, या हळदीला भाव लागलेला आहे 14,770 रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 14,700, 14,770 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 14,300, 14,400 रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 14,900 ते 15,000 रुपयापर्यंत असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय आहेत ते.
14,200, 300, 300, 3.25, 3, 3.75, 400, 400, 400,
हो निशांत भाई बोलो.
400 क्या बोल दिए?
विनोद मुन्ना, ए इमरान क्या बोल रहा?
हमारा 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 750 है, 750 नहीं बोला पाहिजे.
निशांत हा सतीश.
750, 750.
हा बोला भाऊ.
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये गटूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 14,450 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 14,200 रुपये प्रति क्विंटल. आणि गटूची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 14,600, 14,700 असा आज हिंगोली मार्केटमध्ये गटूला भाव मिळत आहे. तर आज हळदीची आवक आलेली आहे 10,000 क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.